Akash waghmare, पण मला खंडू या नावाने ओळखतं. जवळपास अर्ध्या जणांना माझं नावच माहीत नाही. आज मी पोलीस झालो, याच्यापेक्षा आनंद जादा काहीच नाही मला की मी कसा झालो याला महत्त्व. पोलीस बिलीस, पोलीस हा किती 40-45 हजार रुपये सरासरी पगार असेल माझ्या अंदाज.
50च्या पुढे.
माझ्या घरी 15 एकर वावर आहे. मी घरच्याला एकुलता एक, मला कोणत्याच गोष्टीची गरज नाही. पण मी 2017पासून असे पोरं करीत होते म्हणून मी करीत होतो, जायचं. आणि जगताप सर आमचे पाहुणे इथं ते जवळून, पण तेव्हा माहीत नव्हतं मला. आणि ते असे रोडनं जाऊ लागले, तुम्ही काय करता? म्हणलं पोलीस भरती करतो आम्ही. मग त्यांनी PAWAN ACADEMY घनसावंगीला चालू केली. ते आता फोटो बघितला त्यातले आम्ही 5-7 विद्यार्थी तिथं आहे. 5-7 विद्यार्थ्यापासून आम्ही पुढं जात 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 आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही पुढं बी असं संघर्ष करीत गेलो. पण त्या सरांनी आम्हाला योग्य योग्य मार्गदर्शन केलं. ते मी अकॅडमीचा मोठेपण म्हणून नाही सांगत सर, कारण माझे त्या अकॅडमीनंतर मला माहीत झाल्यानंतर मी खूप अकॅडम्या बदलल्या, खूप बदलल्या, नाही बोलत नाही, पण पवनसारखी अकॅडमी मला कुठंच नाही भेटली. ते पवन गरुड जिथं अकॅडमी सरांची ना तिथं पण होतं. मी सगळ्या अकॅडमी होतं. आता मोठेपण म्हणून कोणत्या अकॅडमीचं नाव घेत नाही, पण पवन ही अकॅडमी आहे ना कमी पैशामध्ये तुम्हाला सर्व सुविधा देते आणि ग्रामीण भागात असल्यामुळं आपल्याला परवडणारी अकॅडमी आहे सर. आणि जगताप सरचा उद्देश नाही आहे की पैसा कमावा म्हणून. अकॅडमीमध्ये आता चळवळ लागलेली की पैसा कमवायचा, पैसा कमवायचा, पैसा कमवायचा. मी 17पासून जवळपास 17-18पासून तयारी करत होतो. मला वैयक्तिक जर सांगायचं म्हटलं सर, आणि पण मला मराठी वाचता येत नाही. ब्रेलमध्ये दोन शब्द द्या, वाचता येत नाही. तुम्ही संख्या लिहायला सांगा एकक दशकमध्ये लेखा येत नाही. तुम्हाला खोटं वाटलं तर शिकायचं नाही, पण गणित चुकत नाही, गणित चुकत नाही, नाही चुकत. माझं शिक्षण 5वी लोक गावाकडे झालं आणि गावातला सगळ्यात तुकार विद्यार्थी म्हणजे मी. माझ्या गावातली विद्यार्थिनी तिला पण विचारा, मुलं पण आहेत त्यांना पण विचारा. खंडू नाव घेतलं की कुठं बी पुढं राहणार. खंडू नावाचं कोणचे काम असतं काहीच नाही. शाळामध्ये आपल्याला जमत नव्हतं, पण माझ्या वडिलांनी मला लातूरला नेलं, लातूरला शाळेत घातलं. सगळेजण म्हणले तुमचं पोरगं इथं ठेवायचं म्हणल्यावर आमचे पोरं ठेवायचे नाही. पण सर कसं असतंय, गुरुचं मार्गदर्शन हे योग्य असतंय आणि गुरुचं मार्गदर्शन योग्य भेटल्यानंतर तुम्हाला दिशाही योग्य भेटत सगळं. तिथं गेल्यानंतर बी, कारण जो आपला गुण असतो तो जात नसतो कधी, तिथं गेल्यावर पण नाही गेला सर. आणि माझं एक होतं, ज्या बी शिक्षकांनी हो सरांनी हो मला मारलं ते उलटं करायचं, शिल्लक करायचं. तिथं गेलो तर आम्हाला बट्ट्या बिट्ट्या खायला भेटत नव्हतं तिकडं, त्यांचं पीठ चोरलं आणि त्यांनाच बट्ट्या खाऊ घातल्या.
4 दिवसानंतर त्यांना माहीत झालं. गव्हर्नमेंट हॉस्टेलला होतं. मग नंतर त्यांनी आम्हाला प्रेमाने सांगितलं, कोणतं असं नसतं असं. सगळ्या गोष्टी शिकत शिकत गेलो तर आला दहावीचा पिरियड. दहावीचं म्हणजे माझं इंग्लिशचं अक्षर कसंच बरोबर नाही. सगळ्या पोराकडून तयारी करून घेत होते, तर माझ्याकडून तयारी करून घेत, शुद्धी लेखन लिहायची की बाबा तुला कमसे कम लिहिलेलं तरी पुढल्या शिक्षकांना कळावं की बाबा मग तर तुला पास करतील की तू काय लिहिलंय म्हणून. नंतर तसं संघर्ष केलं, 12वी काढली. तिथं 12वीनंतर सरांचं हे झालं. तिथून पुढं आम्ही अकॅडमीत जॉईन झालो. अकॅडमीत जॉईन झाल्यानंतर 2 वेळेस आता मागच्या गोष्टीविषयी आणि सर हे प्रेम ब्रेम ह्या गोष्टी मी सगळ्यात जादा माझ्या इतकं ॲक्टिव्ह माणूस प्रेमच्या ह्याच्यात कोणीच नसेल. जवळपास 4.5 ते 5 लाख रुपये मुलींवर खर्च केलेला माणूस आहे. माझ्या वडिलाचा आणि माझा जॉईंट अकाउंट आहे. मी कितीही पैसे काढले तर मला वडील विचारत नाही, तर कारण मी एकुलता एक आहे आणि नवसानं झालेलो आहे. नवसानं झालेलो. माझं बॅकग्राऊंड इतकं खराब आहे ना सर की इशत नाही. आज समजा माझं लग्न झालेलं आहे, लव्ह मॅरेज केलेलं आहे मी. घरच्याच्या विरोधात 5 लाख रुपये घरून खिशातून खर्च करून लव्ह मॅरेज केलं. घरचे माझ्या लग्न होऊस तर सुद्धा रडत होते की नको म्हणून, पण आज जगताप सर सुद्धा लग्नाला होते आणि आम्ही पाहुणे आहेत. आता मी जी मुलगी केली का आणि त्यांचे घरचे एकदम जवळचे रिलेशन आहेत आमचे, की म्हणजे संघर्ष माणसाला घडवतो. पण मागच्या वेळेस मी वेटिंगला राहिलो. हे प्रेम ब्रेम हे सगळी मोह माया आहे, ही ॲक्टिव्ह करते तात्पुरती तात्पुरती. कोणचीही मुलगा असो किंवा मुलगी असो, आपल्या कोणाबद्दल माझा दोष नाही आहे, कारण सगळे माझ्या बहिणी भावासारखे येतं. मला कोणत्या बाबतीत, कारण तुम्ही माझं ऐका नका ऐकू, गव्हर्नमेंट मला 40,000 पेमेंट देणार आहे, त्यामुळं काही जाणार नाही. माझं पेमेंट आता जसं तुम्हाला पेमेंट चालू आहे, तुम्ही पुढे फक्त दमादमाने येणार आहे, ते विषय नाही. फक्त ऐका आणि कोणतीही गोष्ट करताना शांततेने करा. नाव ठेवणारे मोठे असतात आणि एखाद्याच्या मनातून जर बघायचं असलं आपल्या ह्याच्या मनात काय आहे तर आपण उलटं बोलायचं त्याला. तो जर म्हणला तर पोलीस भरती लागत नाही, होणाराव लागत नाही, पण जाऊ द्या आता काय करावं. अख्खा गाव मला म्हणतं तू लागत नाही, हो म्हणा तुम्ही लागत नाही, पण चाललंय आपल्याला टाइमपास, चालू द्या, काय विषय काय मग दुसरा. त्याच्यामुळं करीत राहा आणि 100% यश हे भेटतं. आणि यश येण्यासाठी एवढं शांततेनं संघर्ष करा की तुमचा जेव्हा विजय होईल ना तर सगळे लोक आश्चर्य झाले पाहिजे. माझे वडील कंप्लीट अर्धा तास रडत होते की मग पोरगं पोलीस झालं म्हणून, कारण की माझं बॅकग्राऊंड खराब आहे सर, खराब म्हणजे अख्खं गाव हैराण झालं. आणि त्यातल्या त्यात हे लग्न केल्यामुळं तर असं झालं की हो लागतच नाही. आणि आता मी लग्न केल्यानंतर 1.25 महिने घराच्या बाहेर निघत नाही, सासू म्हणते मी 25, जवळपास 20-25 दिवस आम्ही राहिलो. तिला तिकडे नेऊन घातलं, म्हणलं आपल्याला भरती करायची, त्याशिवाय पर्याय नाही. तिला तिकडे नेऊन घातलं, मी इकडे आलो. आता अर्धे लोक वडिलांना म्हणू लागले, आईला म्हणू लागले, पोरं कुठे गेले? मग माझे पप्पा तिरपट बोलणारे, आम्ही तिरपट बोलणारे, देव द्यायला माहिती होता. आता अर्धे जण म्हणाले लागले गेले ते पुण्याला काम करायला. मी कोणाला म्हणतो हाव मेस टाकतो कुठे, मला काय घेणं देणं. कारण गाव का सर, मी इतका मोठा झाला, जवळपास माझं 24-25 वर्ष झाले, मला पैसे पुरवठारा कोण व्यक्ती आहे? वडील. वडिलाच मी गद्दारी कशी करीन, कोणत्याही गोष्टीची असू द्या. हां, मी लव्ह मॅरेज केलं, पण त्याला एक वर्ष कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला. आणि सर मी लव्ह मॅरेज केलं, त्याची गोष्ट सांगतो. लव्ह मॅरेज जाऊ द्या, की मी अशा तशा माणसासोबत लव्ह मॅरेज नाही केलं. त्या मुलीला हे नाही की मला हुंडा नाही आला, आणि मी आज झालो समजा मला 10 लाख रुपये हुंडा आला, तर सरासरी एक उदाहरण झालं, मी 10-15 एकर वावर आहे, बँक बॅलन्स आहे, शेती तयार केलेली माणसं आहे. पण त्या मुलीला भाऊ नाही, हां, आणि रोल टच तिच्या नावावर 5 एकर वावर आहे. म्हणजे चुकीचं आहे का सर माझं? हा, जवळपास 50 लाखाची प्रॉपर्टी. मी अर्धी का कोसंबी खाल्लं तर होत आहे. फक्त हे जुने माणसं असते, त्यांना समजायला थोडा वेळ लागतो. आणि ते आता नवीन पिढीत असल्यामुळे मला थोडी चार लोकात राहून मला समजत या गोष्टी विषय. आता तुम्ही लागता ह्यांनी लव्ह मॅरेज केलं, ह्यो पोलीस झाला म्हणून तुम्ही बी करता, तुम्हाला कोणी कोणी देणार नाही. तसं करू नका. लव्ह मॅरेज करण्यासाठी एक याच्या नादीच पडू नका रे, काही खऱ्या गोष्ट नाही. प्रेम प्रेम हे मोह माया. आणि मुलींना सांगतो, तुमच्याकडे लय झाले तर 3-4 वर्ष असते हायस्ट. 3-4 वर्षानंतर तुमचं घरचं ऐकत नाही. 90% मुलींचे लग्न करतात. लग्न झाल्यानंतर तुमच्या घरचे कुठले कसे भेटतील, काय भेटतील, हा लय मोठा प्रश्न असतो. त्याच्यामुळे तुमच्या पायावर उभ्या झाल्यानंतर तुम्हाला कोणीही विचारत नाही, तुम्ही स्वतः मालक असतात. तुम्हाला गव्हर्नमेंटचं पेरोल असल्यामुळे तुम्ही स्वतः तुमचा जोडीदार बी चॉईस करू शकता. आणि सांगायसारखं असं विषय की सर मी रडलो याचं कारण विषय की मागच्या वेळेस मी हुकलो. मागच्या वेळेस हुकलो तर मागच्या वर्षी पवनमध्येच होतो. प्रेम झालं डबल, त्या गोष्टीतल्या मोठ्या झाल्या. माझं प्रेम असताना डबल मला प्रेम झालं. नाही सर, जे झालं ते 100% माझं. मी खोटं बोलत नाही. मला खोटं बोलून काय करायचं? मला माझ्या गोष्टी सांगितलं ना, सगळ्या गोष्टीनं माझं मन भरलेलं आहे. माझे कपडे बघून हे बघून लोक जर हे बोलत असेल ना मला, तर मला काही घेणं देणं नसतं. कारण अर्धे टक्के लोक काय करते, एखाद्याच्या कपडे बघून त्याला जज करते. कपड्यावर बिपड्यावर नसतं जायचं कोणाच्या, कारण कोणामागं किती असतंय हे कोणाला माहीत नसतंय. आता ज्याला माझ्या गावात खरंच माहीत होतं, मी असा बी राहिलो तर त्याला मला डायरेक्ट मग तुला काय गरज आहे नोकरी करायची? अहो म्हणलं मला बी काय गरज नाही, पण का पाचला नोकऱ्या करता काय? चालू द्या आपलं चाललंय. तर जगताप सरला म्हणलं, सर म्हणले अरे तू आकाश लागू नको, तुझं नाव तर आण.
तुझ्या 2 महिन्यात तुझं नाव आण. माझ्यासोबत त्याचे दोघं तिघं लागले. मी त्यांचा लमाटा खर्च केला, पण त्यांनी दोघा तिघापासून म्हणलं की खंडूची अवकात नाही पोलीस व्हायची. ते म्हणायला लागलं सर. सगळ्या जगात इतकं म्हणायला लागलं ना तर लयच. आणि जगताप सर म्हणले आकाश काहीच नाही, येणाऱ्या भरतीत तुझं नाव पाहिजे तेव्हा आता मी तुला मानतो, मला बाकीचं काहीच गोष्ट माहीत नाही आणि या पाहिजे म्हणजे पाहिजे. सर मी लग्न केलं, सगळ्या गोष्टी नेऊन घातलं. इथं आल्यापासून पवनमध्ये जॉईन झालो. मी बोललो तर सगळे हसायचे. काहून हसायचे मला आणि बी माहीत नाही, क्लासला जाऊ कुठं जाऊ कोण माहीत नाही, पण लोकांना हसायसाठी स्वतः वेडं बनावं लागतं हे पण मला माहिती आहे. आणि मी वेडच राहत होतो आणि मला वेडं राहावं वाटतंय, कारण आपल्याला काय करायचं हे फक्त आपल्याला माहीत असतं, लोकांहून काय करायचं, एखादा हसतंय निघून जात आहे. तर जगताप सर म्हणले काय बी झालं तर आकाश रिझल्ट पाहिजे. माझा रिझल्ट सर सांगतो, मी पेपर दिला की मला माहीत होतं माझा रिझल्ट येत आहे, पण रिझल्ट येऊस तर सुद्धा मी बोलत होतो की माझा रिझल्ट येत नाही म्हणून. असं आहे की अख्खं गाव म्हणायचं आता काही खरं नाही. मला सगळेजण म्हणायचे, जगताप सरला फक्त एकदा सांगितलं की सर काहीही झालं, पेपर फुटू काही हो, आपला रिझल्ट येणार म्हणजे येणार. 2 नंबरलाच नाव आलं, 2 नंबरलाच नाव आलं. माझ्या वडिलांनी मला शाळेत घातलं. त्यांना लिहिता वाचता येत नाही, सगळ्या गोष्टीमध्ये सगळ्या परिपक्व नाही ते, फक्त शाळा जाय म्हणे. आणि मला विचारलं नाही तू करतो काय म्हणून, कवाच विचारलं नाही, कवाच नाही विचारलं तू करतो का. फक्त मागच्या वेळेस मी लागलो नाही तर खंडू तुझं काय झालं एवढाच शब्द गेला. पण तेव्हा मी त्यांना सांगितलं, पप्पा येणाऱ्या भरतीत तुमच्या पोराचं नाव राहणारच. मी त्या दिवशी पप्पाला सांगवलो तर पप्पाने मला 3 वेळेस विचारलं, खंडू खरंच लागला तू, खंडू खरंच लागला तू. अर्धा तास रडत राहिले, काहून की पप्पाला माहित होतं ना आपलं पोरगं किती विचित्र आहे म्हणून. कोणी बी असलं तर आपल्या स्वतःच्या लेकराला नाव ठेवत नसते, लोक नाव ठेवतात पण आईवडिलाला आपल्या लेकराचं कौतुक असतं. पण तरी मला पप्पा म्हणायचे विचित्रपणा कमी कर बरं का. आणि येसन सर असं कोणचंच नाही की मी केलं नाही, कोणचंच नाही, कोणचंच नाही. कारण मला घरून पैसा भेटल्यापासून मी म्हणजे मला कोणत्याच गोष्टी आवडत नाही. पण मला असे प्रत्येक गुरुजीनं आले आणि सांगत गेले, आकाश असं नसतं, असं करायचं असतं, असं नाही असं. मी ते शिकत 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 इतरूक आलो. तर आज मी सगळे व्यसनं बंद केले. काय मला काहीच वाटत नाही कोणत्या गोष्टीचं, म्हणजे पैसे, प्रेम हे काय वाटत नाही. फक्त आपलं नाव चौघात घेतलं पाहिजे एवढंच मला करायचं होतं, ते आज मी करून दाखवलं. जगताप सर सारखा गुरु माणूस भेटला, खरंच भाग्य लागत. मी ह्या अकॅडमीत 2000 रुपये भरलेले सर, 2000 रुपये भरलेले. तेव्हापासून संघर्ष चालू, पण तो माणूस मला कधीच म्हणला नाही की आकाश तू पैसे भरले नाही. फक्त ते माणूस तुला काय लागतंय, मी म्हणत ते लागतं, हां ते घेऊन जा, अभ्यास कर. आता मी समजा पोलीस झालो, त्या माणसाला माझ्यापेक्षा जादा खुशी, मी त्या माणसाला माझी पेमेंट देणार आहे का? नाही देणार. हे त्यांना पण माहीत. पण त्यांना अभिमान कशाचा की मी शिकलेला घडलेला विद्यार्थी पोलीस झाला, ह्याच्यात मोठा अभिमान आहे सर. आणि कोणत्याही शिक्षकांना तेच लागत असतं, त्यांना कोणत्या कोणाची आशा नसती.
कारण त्याचा का मी मानतो आणि मला ते भेटले, माझं नशीब चांगलं की मला ते भेटले आणि टायमाला भेटले. कारण एक 12वी झाल्यानंतर हे वयच असं असतं की एक तिथं चांगलं होऊ शकतं ना तर वाईट होऊ शकतं, दोनच गोष्टी होत्या, चांगलं होईल ना तर वाईट. तुम्ही जर चांगल्या लाईन गेले 100% यश भेटणार, वाईट गेले तुमचं वाईटमध्ये होणार. आणि तुम्हाला सांगतो, बाकीच्या यश भेटत न भेटन कुठला प्रश्न आहे, फक्त प्रयत्न करणं आपलं काम आहे. सातत्याने कमाने प्रयत्न करीत राहा. कोणी काहीही म्हणलं फक्त आपल्या मनात आत्मविश्वास असा बनवायचा की काही झालं तर आपल्याला पोलीस व्हायचं. कारण माझ्यापेक्षा तर तुम्ही सगळे चांगलेच असं तर मला वाटतं शिक्षणाच्या बाबतीत बरं का. कारण मलाच माहिती मी कशा मी रडलो त्याच्यामुळेच, दुसरं कोणतंच कारण नाही हो. मी पाचवी सहावीला असताना मी कुत्र्यासोबत खेळत होतो, शाळा जात नव्हतं, शाळा बिळा आपल्याला काय घेणं देणं नव्हतं. पण त्याच्यामुळे सांगतो सगळ्याचं 100% नाही, 101% काम होतं आहे. पोलीस होणं काय मोठी गोष्ट नाही आहे, फक्त संघर्ष हा इमानदारी करायचा. तुम्ही नशीब बोलत असाल तर नशीब तवा साथ देतं बाळांनो की जेव्हा तुमची मेहनत 100% असेल तेव्हा. आता माझा नशिबात सांगतो, जेव्हा पेपर फुटला आमचा तर मला फर्स्ट याला 82 मार्क होते, सेकंडला 78 झाले आणि थर्डला माझा एक प्रश्न बरोबर ह्याच्यामुळे आला की मला माहीत नव्हता, मी अंदाजे गोल केला, वाचता नाही आला, जाऊ दे म्हणला ते तो बरोबर आला. सेकंडला मी मेल केला, बरोबर आला, मी मेरिटमध्ये पडतो सेकंडला बरोबर. असं नशीब तवा साथ तुमची मेहनत 100% असेल. मी जर म्हणलं मग नशिबान देईन जायचं गोल करून 20 मार्क बी पडत नाही सर. विषय असा असतो, 100% काम होतं. जे दिलं आहे का तेच करा, हे नवीन पुस्तक घ्या, ते नवीन पुस्तक घ्या, काहीच नाही. आणि आपली अकॅडमी जी आहे ना ती मुलांना देते नाही, कोणतीच अकॅडमी सांगत नाही मुलांना, कोणती फक्त अकॅडमीला पैशाची घेणं देणं. आता तुम्ही पैसा भरला, तुम्ही या नका नका येऊ. आता औरंगाबादच्या ठिकाणी गेलो, तुमची रूम असते बाहेर, अकॅडमी असते तिकडे, तुम्ही या नका या नको, कोणाला ओळख नसते सर कोणाची, काय घेणं देणं, पैशामुळे सगळ्या गोष्टी चालू असतात. त्याच्यामुळं हे दोघं जण आहेत ना हे तुम्हाला योग्य नाही 100% तुमचा रिझल्ट येणार. फक्त तुम्ही त्यांनी सांगितलं तेवढंच करीत राहा आणि नवीन काही वाचू नका, जे आहे त्याला चलत राहा. धन्यवाद.